नंतर मला फोकस कर जरा इकडे. खेड तालुक्यातील पश्चिम भागामध्ये आता आम्ही आहोत. हा जो परिसर आहे किंवा हा जो रस्ता आहे, वांद्रे गाव आहे शेवटचं खेड तालुक्यातील पश्चिम भागातील. वांद्रा, विराम, बलवडी, आंबोली आणि मग खाली जी गावं लागतात पाईट मार्गे. एक प्रस्तावित रस्ता आहे की ज्याची सध्या ज्याचा DPRचं काम झालेलं आहे. तो असा आहे की कर्जतून, म्हणजे कर्जत हून जो रस्ता येतो रायगडमधून कर्जत वांद्रा आणि हा सगळा पाईट मार्गे शिरूरपर्यंत रस्ता नेण्याचं असं नियोजन आहे. तर याची एकंदरीत लांबी 154 किलोमीटर आहे आणि याचा DPR झालेला आहे. त्याच्या काही परमिशनसाठी मग एन्व्हायरमेंटल असेल किंवा याच्यासाठी हा हे आहे. विदर्भातलं किंवा विदर्भातलं नाही म्हणता यायचं, मराठवाड्यातलं जे ट्रॅफिक आहे तर त्याचा ताण जो काही पुणे शहराच्या बाजूने जो लोणावळ्याच्या घाटावर येतो, तर त्याच्याऐवजी सरकारचं एक असं चांगलं धोरण आहे की हा सगळा ट्रॅफिक शिरूरमधून पाबळ, राजगुरुनगर आणि या मार्गे हा कर्जतला न्यायचा. एक तर याची लांबी पण बरीचशी कमी होईल याच्यामुळं, आणि जो लोणावळ्याच्या घाटामध्ये जो काही ट्रॅफिकचा जो काही कंजेशन वाढलेला आहे, आज लोणावळ्याच्या घाटामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले ट्रॅफिक तिकडे जाते, इकडनं मराठवाड्यातले ट्रॅफिक तिकडे जाते, त्यामुळं तो पूर्ण असा तो कमी पडत चाललाय आणि याला एक पॅरलल घाट करायचा म्हणून हा एक रस्ता प्रस्तावित आहे. आम्ही याचा थोडा पाठपुरावा याच्यासाठी करत आहोत, कारण मी ज्या भागातला आहे, माझं गाव इथून 15 किलोमीटर कुडे बुद्रुक गाव आहे आणि आमच्या पश्चिम भागातली गावोगावची लोक ही मुंबईला रोजगाराच्या निमित्ताने आहेत. खरं तर रोजगाराच्या बाजूने कोणीही जातो, म्हणजे ज्याला पोट आहे त्याला रोजगार शोधावा लागतो आणि म्हणून या पश्चिम डोंगराळ भागामध्ये जरी शेती असली तरी आमच्याकडे थोडीफार पावसाळ्यामध्ये भात शेती होती आणि त्याच्यानंतर काय उत्पन्नाचं साधन नसल्यामुळं आमच्या भागातली अनेक मंडळी मुंबईला डब्याचं काम करतात किंवा जे काही वाटेल ते. म्हणजे आज गावोगावात जर आपण पाहिलं तर एका गावामध्ये म्हातारा म्हातारी जर सोडली तर गावामध्ये 100-150 पण लोक नाहीत आणि गाव तर 1000-1200 वस्ती जास्त, पण जवळपास 80 ते 90% लोकांचं स्थलांतर हे मुंबईला आणि थोडंफार प्रमाणात पुणे किंवा पुणे परिसरात आहे, पण विशेषतः मुंबईला. आज हा रस्ता झाल्यानंतर आमच्या या परिसराचं एक चांगलं नंदनवन होईल आणि या परिसरामध्ये जी डेव्हलपमेंट येईल किंवा जे स्थानिकांना रोजगार वाढेल, इतकं स्थानिक लोकांचे हॉटेल्स होतील, त्यांचे पेट्रोल पंप्स होतील आणि अनेक व्यवसायांना इथे चालना मिळेल आणि आमचं रिअल इस्टेट वाढेल. आता याच्यामध्ये अडचण अशी की बऱ्याच भागांतली जमिनीची विक्री झालेली आहे. मी त्याच्या पुढे जाऊन असा विचार करत असतो की जरी विक्री झालेली असली तरी ज्या वेळेला इकडं काही मोठ्या लोकांचे बंगलोज होतील आणि त्या बंगलोजला जे काही आता मावळमध्ये तसा पॅटर्न आहे, पूर्वी पलीकडचा टाकवे भाग असेल, आता या डोंगराच्या पलीकडेच मावळ तालुका आहे, टाकवे आणि पवनानगर या परिसरामध्ये ज्या मुंबईच्या उद्योगपतींनी किंवा जे काही श्रीमंत लोक आहेत त्यांनी ज्यांनी फार्म हाऊसेस बांधलेले आहेत किंवा जे बंगले बांधलेले आहेत, तर हे बंगला सांभाळायला सुद्धा एक पूर्ण जोडी लागते आणि त्याला आपण साधारणतः ती माळी काम करणारं माणसं म्हणतात आणि ती स्थानिक लागतात. खरं तर माझ्या परिसरात हा सुद्धा रोजगाराचा एक चांगला फंडा त्या निमित्ताने तयार होईल आणि ह्या रस्ता झाल्यामुळं या परिसरात रिअल इस्टेट मी सांगितलं की ज्यांना ज्याच्या जमिनी अजून सुरक्षित आहेत त्यांना त्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर माझ्या या भागातल्या लोकांना फायदा होईल. आणि आज आमच्या भागातली जी लोक आहेत यांना मुंबईला जायला एकतर चाकण तळेगाव मार्गे फिरून लोणावळा मार्गे खाली जायला लागतं, हे अंतर अत्यंत कमी आहे. इथून आमचा माणूस सकाळी मुंबईला जाऊन संध्याकाळी त्याचं काही काम करून संध्याकाळी घरी सुद्धा येऊ शकतो, इतकं हे जवळचं अंतर होणार आहे. आणि विशेष म्हणजे याच परिसरात भीमाशंकर असल्यामुळं हा सगळ्या रस्त्याचा वापर भीमाशंकरचा हे असेल आणि आमचा इकडे सुंदर परिसर आहे. म्हणजे आम्ही हा परिसर दाखवायचं कारणच हे आहे की अत्यंत सह्याद्रीची ही जी काही रांग आहे अत्यंत सुंदर आहे. पावसाळ्यामध्ये तर अत्यंत चांगलं असं मोहक दृश्य या परिसरात असतं आणि फॉरेस्ट पण चांगलं आहे. त्यामुळे हा रस्ता होणं गरजेचं आहे. आता सरकार बदललेलं आहे किंवा जे काही सरकार आहे त्या सरकारचा मीही घटक आहे आणि योगायोगाने मी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती समन्वयक असल्यामुळे आदरणीय गडकरी साहेबांचे गेल्या कित्येक वर्षापासून माझे चांगले संबंध आहेत. या परिसराचा मी भूमिपुत्र म्हणून ही माझी जबाबदारी आहे की या रस्त्याला सुद्धा उद्या जर आमच्या राज्य सरकारने जर याचं लँड ॲक्विजिशन करून दिलं तर त्याची पुढची जर प्रक्रिया जर पैशांची आली तर मी आदरणीय गडकरी साहेबांकडे निश्चितपणे या रस्त्याला जो काही निधी लागेल, 8,000 कोटी लागू, 10,000 कोटी लागू, 25,000 कोटी लागू, आपल्याला माहीत असेल की या देशामध्ये अत्यंत सकारात्मक विचार करणारा जर कोणी नेता असेल तर निश्चितपणे नितीनजी गडकरी साहेब आहेत. आणि योगायोगाने माझ्या आज गेले 95 सालापासून जी त्यांचे जे काही ऋणानुबंध आहेत, संबंध आहेत, हे मी आजपर्यंत जपलेले आहेत, नव्हे तर मी सातत्याने ते वाढवलेले आहेत आणि त्याचा उपयोग माझ्या या परिसराला निश्चितपणे झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही याचा सातत्याने पाठपुरावा करणार आहे. याच्यामध्ये राजकीय लोकांनी भाग घेऊ नाही तर नाही घेऊ, कारण बऱ्याच वेळाला झाल्यानंतर लई जण याचं क्रेडिट घ्यायला येतात, परंतु मी माझ्या वतीनं माझी जिथपर्यंत माझी पोहोच आहे, मला जिथपर्यंत मला पोहोचता येईल तिथपर्यंत मी निश्चितपणे याचा पाठपुरावा करणार आहे. बांधकाम मंत्री जे आता शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही या पाठपुरावा करणार आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, विशेषतः अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री यांचा या रस्त्यासाठी मोठा आग्रह आहे. याचं कारण असं आहे की यांना लोणावळ्याचा भार कमी करायचा आहे आणि म्हणून या परिसराचं जर नंदनवन व्हायचं असेल तर हा रस्ता होणं गरजेचं आहे. धन्यवाद.